नमस्कार मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात मोठी अपडेट. कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आली आहे. मित्रांनो, काळजी करू नका, शंभर टक्के कर्जमाफी होणार आहे. ही नवीन आलेली अपडेट पहा. शेतकऱ्यांना दिलेला शब्द पूर्ण होणार. तर बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सखोल अभ्यास करण्यासाठी सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. लवकरच या निर्णयाचा मार्ग स्पष्ट होईल आणि शेतकऱ्यांना मोठी खुशखबर मिळेल. तसेच सांगण्यात आले आहे, प शेतकऱ्यांच्या कष्टाला न्याय मिळावा आणि भविष्य सुरक्षित व्हावे यासाठी महायुती सरकार सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो, कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलं आहे की शेतकऱ्यांनो, कर्जमाफीची आशा सोडू नका. आम्ही तुमची कर्जमाफी करण्यासाठी एक समिती गठीत केली आहे आणि लवकरच कर्जमाफी संदर्भात निर्णय होईल. तुम्हाला मोठी खुशखबर मिळाली असेल या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.